नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या कळकाईत धाडसी चोरी, लॉकरमधून सुमारे 42,000 रुपयांचा ऐवज लंपास, अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल. कोरेगाव शहरातील कळकाई उपनगरामध्ये वास्तव्यास असणारे सातारा 7 स्टार न्यूज चॅनलचे संपादक पत्रकार अजमुद्दीन बाबालाल मुल्ला यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्यांनी सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 42,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात बुधवारी रात्री 8:15 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुल्ला यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की, नातेवाईकांच्या कौटुंबिक कार्यक्रमानिमित्त सहकुटुंब मुंबई येथे गेलो होतो. मुंबईला जाण्यापूर्वी घरातील बेडरूम आणि हॉलमधील लॉकरमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम ठेवली होती. मुंबईहून परतल्यानंतर अंगावरील सोन्याचे दागिने लॉकरमध्ये ठेवण्यासाठी पत्नी गेली असता लॉकरचे कुलूप तोडलेले आढळले. त्यानंतर व्यवस्थित पाहणी केली असता लॉकरमधील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 42,000 रुपयांच्या ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले असल्याचे स्पष्ट दिसून आले आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अमोल धनावडे तपास करत आहेत.